नवापूर पोलिसांच्या गुप्त बातमीमार्फत बातमी मिळाली की रायपूर, तालुका नवापूर येथून भाविन कोकणी त्यांच्या ताब्यातील वाहन क्रमांक एम एच शून्य एक ए आर पंचेचाळीस सोळामध्ये अवैधरित्या बियरचे बॉक्स गुजरात राज्यामध्ये विक्री करण्यासाठी वाहतूक करणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने रायपूर गावाजवळ सापळा रचला. रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास पोलिसांना हे वाहन मिळून आले. यामध्ये चालक भाविन कोकणी याने वाहन न थांबवता परत फिरवून पळाला. त्यावेळी पोलीस पथकाने त्याचा पाठलाग केला असता त्याने त्याच्या शेतातील कच्च्या रस्त्यामध्ये हे वाहन सोडून उसाच्या शेतामध्ये पळून गेला. या वाहनाची पाहणी केली असता यामध्ये हायवड पाच हजार कंपनीच्या बियरच्या पन्नास बॉक्स मिळून आल्या. त्यानुसार नवापूर पोलीस स्टेशनमध्ये भाविन कोकणी, राहणार रायपूर, नवापूर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून या गुन्ह्यामध्ये सहा लाख त्रेपन्न हजार दोनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार दिनेश वसुले, पोलीस शिपाई रणजित महाले, पोलीस शिपाई प्रमोद पाटील, चालक पोलीस शिपाई किशोर वळवी यांच्या पथकानं केली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.